खेड तालुक्यातील जामगे गावी सालाबादप्रमाणे मोक्षदा एकादशी म्हणजेच गीता जयंतीच्या निमित्ताने हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. या हरिनाम सप्ताहासाठी गावातील तसेच मुंबई पुण्यास्थित असणारे भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. भजन, कीर्तन, दिंडीकरता संपूर्ण पंचक्रोशीमधून अनेक भाविक हरिनामाचा गजर करण्याकरता व कीर्तनाकरता आले होते. हरिनाम सप्ताहाचा उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये जामगे येथे संपन्न झालाय.